Parbhani लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणूक प्रचारात पाथरी रस्त्यावरील लक्ष्मीनगरी परिसरात आयोजित केलेल्या प्रचंड जाहीर सभेत आज नरेंद्रमोदी उपस्थित होते. यावेळी मंचावर राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis, केंद्रीय मंत्री भागवत कराड, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्याचे मंत्री अतुल सावे, परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्यासह उमेदवार महादेवजी जानकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार बाबाजानी दुर्राणी, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, माजी खासदार सुरेश जाधव यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते. आपल्या 30 मिनिटांच्या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी लोकसभेच्या या निवडणुका केवळ सरकार बनविण्यापुरत्या मर्यादित नाहीत, तर या निवडणुका विकसित भारत, आत्मनिर्भर भारत हे ध्येय व लक्ष ठेवूनच होऊ घातले आहेत. या निवडणुकीत मुद्देसुद्धा सामान्य नाहीत, प्रत्येक मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. विशेषतः या जगात तिसरी अर्थव्यवस्था म्हणून भारत उभा राहू इच्छितो आहे. चंद्रयानसारखी यशस्वी मोहीम 140 कोटी देशवासियांसाठी अभिमानास्पद ठरली आहे. भविष्यातील गगनयान मोहीमसुद्धा गौरवास्पद ठरेल असे विश्वास त्यांनी व्यक्त केला. सैन्य दलात स्वदेशी शस्त्रसाठा पुरवठा, कोरोनासारख्या काळात आपत्तीत औषधी निर्मिती वगैरे गोष्टी हे आत्मनिर्भर भारताचे प्रतीक आहे. जगभर याविषयी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे असे नमूद करतेवेळी विकासाचा मोठा पल्ला आपणास गाठायचा आहे, त्यासाठी आपण निवडणूक अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत असेही यावेळी मोदी म्हणाले. गेल्या काही वर्षभरातील निवडणुका आपण अनुभवल्या तर 2014 सालच्या निवडणुकीच्या वेळी अतिरेकी हल्ले, बॉम्बस्फोट सारख्या मुद्द्यांवर चर्चा होत होती. 5 वर्षानंतर म्हणजे 2019च्या निवडणुकीत अतिरेकी हल्ले, बॉम्बस्फोट, शहीदांच्या मालिका वगैरे चर्चा थांबल्या गेल्या. त्याऐवजी सर्जिकल स्ट्राईक सारख्या मुद्द्याने देशवासियांना परिवर्तन दिसले. भारत देश हल्ले सहन करणार नाही तर घरात घुसून प्रत्युत्तर देणार आहे. भारत हाच आहे हे 5 वर्षात दाखवून दिले असे मोदी म्हणाले. गेल्या 5 वर्षात केंद्र सरकारने सबका साथ सबका विकास हाच मूलमंत्र जपला. कोणत्याही जातीपातीच्या धर्माचा विचार न करता, कोणतेही भेदभाव न करता केंद्र सरकारने अन्य भागाप्रमाणे परभणी जिल्ह्यात सुद्धा 40,000 लाभार्थ्यांना पक्के घर दिले. त्यातून घरकुलाच्या भिंती बांधल्या आहेत, प्रत्येक घरकुलास पाणी पुरवठा केला आहे असे नमूद करतेवेळी मोदी यांनी तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर केंद्र सरकार उर्वरित सर्व कामे पूर्ण करेल, नव्या दिशेने भक्कमपणे अन्य कामावर लक्ष केंद्रित करेल असे आश्वासन दिले. सबका साथ सबका विकास हा मंत्रच काँग्रेसजनांच्या पोटात गोळा उठवणारा ठरू शकला आहे अशी टीका मोदी यांनी केली. मराठवाड्याच्या विकासात काँग्रेसजनांची वर्षानुवर्ष हेतूत खोडा घातला, सर्वांगीण विकासापासून हे क्षेत्र पद्धतशीरपणे दूर ठेवले असा आरोप करतेवेळी विकसित भारत विकसित महाराष्ट्र के बीच आपको इंडिया आघाडी से बहुत सतर्क रहना चाहिए असेही यावेळी ते म्हणाले. जानकर हे माझे छोटे भाऊ आहेत. या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर हे माझे छोटे भाऊ आहेत. सर्वसामान्य मतदारांनी जानकर यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे असे आवाहन करतेवेळी मोदी यांनी जानकर यांना संसदेत पाठवा, ते सुद्धा प्रचंड मताधिक्याने आपल्या खांद्यात बळकट करण्यासाठी जानकरांना भरभरून आशीर्वाद द्या असेही मोदी यावेळी म्हणाले.